भारतीय जनता पार्टीतर्फे जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे नमो चषकाचं आयोजन करण्यात आले असून आज यावेळी कुस्त्याची दंगल आयोजित करण्यात आली होती. खेलो इंडियाच्या माध्यमातून खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी बारा जानेवारीपासून ते एकवीस जानेवारीपर्यंत नमो चषकचे आयोजन करण्यात आले असून आज जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे कुस्त्यांची दंगल पार पडली. यामध्ये दोनशे पन्नास मल्लांनी आपला सहभाग नोंदवला असून खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज अठरा जानेवारी रोजी गुरुवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते या नमो चषकाचं यावेळी उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, भारतीय जनता पार्टी क्रीडा आघाडीचे अध्यक्ष अरुण श्रीखंडे, राहुल वाघ, संयोजक सागर जाधव, सचिन बाविस्कर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद सपकाळे, विजय वाडकर, रोहित सोनवणे, उज्ज्वल सोनवणे, सुनील शिंदे, दत्तू पैलवान, बापू पाटील, दिलीप घुले, दिलीप कोळी, आशिष पैलवान आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात आमदार सुरेश भोळे नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
आज भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब आणि आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नमो चषक की प्रत्येक भारतीयाच्या युवक असतील, युवती असतील, यांना खेळण्याची संधी मिळावी. मागच्या वेळेलाही खेलो इंडियाच्या माध्यमातून असेल किंवा आमचे नेते देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री चषक असेल, यांच्या माध्यमातून हजारो युवकांना खेळायला संधी मिळाली आणि या माध्यमातून आपलं गल्लीपासून तर देशाचं नाव दिल्लीपर्यंत आणि दिल्लीहून विदेशात आपलं नाव गेलं. आणि या माध्यमातून मला वाटतं आपल्या युवकांना संधी मिळावी म्हणून नमो चषकमधून आज युवा मोर्चा असेल, अ, स्पोर्ट आघाडी असेल, यांच्या क्रीडा आघाडीच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक विजूभाऊ असतील, राहुल भाऊ असतील, यांच्या सर्वांनी, सागरदादा असेल, आनंद असेल, सर्व युवा मोर्चाची टीम यांनी सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, प्रयत्न केले आणि ज्येष्ठ पैलवान लोकंसुद्धा बोलवले. याच्यातून जवळजवळ दोनशे ते अडीचशे पैलवानांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि नमो चषकला सर्व युवकांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.